अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गोरक्षण रोडवरील कीर्तीनगर परिसरात सोमवारी रात्री अनैतिक वेश्या व्यवसाय चालवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सापळा रचत छापा टाकला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई करण्यात आली. बनावट ग्राहक पाठवून पोलिसांना सावध हेरले आणि तात्काळ छापेमारी केली. या कारवाई दरम्यान पाच तरुणी व पाच तरुण संशयास्पद परिस्थितीत आढळून आले. एका तरुण व महिलेची आक्षेपार्ह स्थितीत पोलिसांनी पाहणी केली. त्यानंतर सर्वांना ताब्यात घेऊन खदान पोलीस ठाण्यात सखोल चौकशीसाठी आणण्यात आले. मुलीचे फोटो व्हॉट्सअपवरून ग्राहकांना पाठवले जात होते आणि पसंतीनुसार डील ठरत होती. दर दोन ते पाच हजार रुपयांदरम्यान रक्कम घेऊन मुलीला त्या ठिकाणी पोहोचवलं जात होतं. हा रॅकेट किती काळापासून सुरू होता, यामागे कोण आहे याचा तपास सुरू असून यामध्ये आणखी लोकांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस दलाच्या या तत्पर कारवाईमुळे वेश्या व्यवसायाच्या अड्ड्यांचा भांडाफोड होऊन सामाजिक आरोग्य अबाधित राहण्यास मदत होणार आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.